तर बघा, काय माहिती आहे, ग्रामविकास विभागाचं आज आलेलं आहे परिपत्रक. याच्यात काय म्हटलेलं आहे? जिल्हा परिषद बदली प्रक्रिया सन 2025. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व महोदय, ग्रामविकास विभाग शासन निर्णय दिनांक 18 जून 2024 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार व शासनाच्या 7 नोव्हेंबर 2024 रोजीच्या पत्राने निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार आतापर्यंत शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीचे एकूण सहा टप्पे राबवण्यात आले असून त्याबाबतचे बदली आदेश मे विन्सिस IT प्राली पुणे यांच्याकडून ऑनलाईन पोर्टलवर अपलोड करण्यात आलेले आहे. त्यानुसार आपल्या स्तरावरून बदली आदेश अंमलबजावणी बाबत पुढील योग्य ती कारवाई करावी. टप्पा क्रमांक 6 पूर्ण झाल्यानंतर उपरोक्त शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 1(10मध्ये नमूद केल्यानुसार अवघड क्षेत्रातील भरणे आवश्यक असलेल्या रिक्त जागा शिक्षक असल्यास स्थानिक परिस्थिती विचारात घेऊन जिल्हांतर्गत बदलीचा टप्पा क्रमांक 7 सुरू करण्याची आवश्यकता आहे किंवा कसे, याबाबत संबंधित जिल्हा परिषदेने मे विन्सिस IT service प्राली पुणे यांचे संपर्क साधून पुढील आवश्यक ती कारवाई करण्याची विनंती केली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.